सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. कोणाची ऑर्डर आहे काकू?
अंजली पाटील.
अंजली पाटील. अंजली पाटील ताईंची ऑर्डर आहे, सिटी सांगली.
सांगली.
सांगलीच्या अंजली पाटील ताईंची धनलक्ष्मी कुंचन सेवेची खूप मोठी ऑर्डर आहे. तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ताईंनी काय काय खरेदी केले आणि आपल्याकडे ऑर्डर कसे आम्ही तयार करतो हे तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. त्यासोबत जे जे ताईंनी घेतलं ते सुद्धा मिळेल आणि पूजा साहित्य काय काय मिळतं ते सुद्धा तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर बघा, अंजली ताईंची जी ऑर्डर आहे ती वंदना काकू पॅकिंग करते. तर वंदना काकू सगळ्यांची कुंचन विधिवत पूजा करून पाठवतायत. फक्त कुरिअरमध्ये बघा रॅपिंग वगैरे मारल्यानंतर ते कुंकू वगैरे पुसलं जातं.
वाला.
तर बघा, ताईंनी आपल्याकडं एक छान अशी ही डिश घेतलेली आहे, जी की पानवेल डिश आहे. ताईंची पानवेल डिश आहे.
तो तिकडे आहे.
त्याचबरोबर ताईंनी एक चांदीचा शिक्का घेतलेला आहे धनलक्ष्मी कुंचनसाठी माता लक्ष्मीचा. त्याचबरोबर ताईंचं जास्वंद फूल, ताईंचं पारिजातक फूल, ताईंचं बघा उदळायचं फूल, त्याचबरोबर छोटासा नारळ चांदीचा, ताईंचं बघा चांदीचं हळकुंड, ताईंनी एक चांदीचं कमळाचं फूल घेतलेलं आहे.
नाही करायची. छोटा डब्बा. एकच आण.
अक्षदा किती आहेत काकू?
11.
11 अक्षदा आहेत ताईंच्या. हे बघा, 11 अक्षदा आहेत.
लवंग एक,
एक लवंग घेतलेली आहे ताईंनी.
मोती एक, पोवळा.
त्याचबरोबर ताईंचा एक मोती आहे, एक पोवळा आहे.
गुंज 10.
गुंजद आहेत का?
हम्म.
त्याचबरोबर ताईंचे बघा गुंजसुद्धा 10 आहेत. त्याचबरोबर ताईंचे 4 गोमती चक्र आहेत. त्याचबरोबर बघा ताईंच्या कवड्या आहेत, 5 गोमती चक्र, 5 कवड्या.
5 गोमती चक्र. पंचरत्न.
त्याचबरोबर बघा ताईंचे हे पंचरत्न आहेत.
बांगड्या 33.
11 11 म्हणजे 33 एकूण बांगड्या आहेत धनलक्ष्मी कुंचन सेवेच्या. त्याचबरोबर बघा ताईंचा हा अष्टलक्ष्मी दिवा ताईंनी छोटा घेतलाय, पूजा विधी करून आम्ही ताईंना पाठवतोय.
कुंचन.
त्याचबरोबर बघा ताईंचा हा कुंचन. आता काय होतंय कुरिअरमध्ये बघा, आता रॅपिंग पॅकिंग करतोय ओंकार, तुम्हाला बघायला मिळेल. तेव्हा हे कुंचनचं हळदी कुंकू पुसलं जातं, पण सगळे कुंचन हे विधिवत पूजा करून तुम्हाला मिळतात.
आणि हा डब्बा फ्रीमध्ये. फ्रीमध्ये.
आणि ताईंना त्याच्यावरती हा तुपाचा डब्बा ताईंची खूप मोठी ऑर्डर असल्यामुळे आम्ही फ्री दिलेला आहे. कधी कधी तुम्हाला बघा तुमची ऑर्डर जेव्हा 4-5 हजाराच्या पुढे असते तेव्हा आम्ही तुपाचा डब्बा हा फ्री देतो 4-5 हजाराच्या ऑर्डरवरती. जर कोणाला मिळालं नसेल तर नेक्स्ट ऑर्डरमध्ये मिळेल. कधी कधी चुकून आमच्याकडून राहतो, त्याच्याबद्दल माफ करा, पण आम्ही सर्वांना सर्व्हिस चांगली देण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. तर बघू शकता तुम्ही, ही ताईंची अशी ऑर्डर आहे खूप सुंदर अशी. तर पॅकिंगसुद्धा काम चालू आहे आणि अगदी तुम्हाला घरपोच हे पूजा साहित्य आमच्याकडून मिळतं. तर ही ताईंची ऑर्डर आहे. तर बघा ज्यांचं ज्यांचं धनलक्ष्मी कुंचन नवरात्रामध्ये 9 दिवसाची सेवा करायची आहे त्या सर्वांचे बघा हे विधिवत आपण कुंचन, पूजा साहित्य, माता लक्ष्मीची फ्रेम विधिवत पूजा करून तुम्हाला घरपोच पाठवायचं काम आमचं कार्य चालू आहे. त्याच बघा स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्त्या, त्याचबरोबर रांगोळी साचे, हे सगळं पूजा साहित्य तुम्हाला अगदी घर बसल्या ऑर्डर करता येतं. पॅकिंग बघू शकता किती छान आहे.
ओंकार दाखव करताना.
तुम्हाला बिल, इनवाइस वगैरे सगळं ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळतंय.
कुंचन करतो ह्याचं.
तर बघा हा कुंचन अशा प्रकारे पॅकिंग होतं, तुम्ही बघू शकता. आणि आता हळदी कुंकू जातं बरं का पॅकिंगमध्ये, रॅपिंग वगैरे करताना हे हळदी कुंकू वगैरे जात असतं. तर कुंचन पॅकिंगचं काम आपलं चालू आहे इथं, तुम्ही बघू शकता असा पॅक होतो, त्याच्यावर त्याला बबल पेपरसुद्धा लावला जातो.
असं करतोय आपण, त्याच्यावरती बबल पेपर,
तर ताई तुम्हाला जेव्हा पूजा साहित्य मिळेल तेव्हा एक छोटीशी विनंती, तुम्ही सुद्धा एक व्हिडिओ बनवा, जेणेकरून तुमचं जे काही पूजा साहित्य आमच्याकडून, आता मी तुमच्यासमोर दाखवले सगळं भरले आम्ही, तरी आमच्याकडून काही राहिलं असेल तर व्हिडिओ असल्याशिवाय मिळणार नाही.
त्यामुळे जाते हळदी कुंकू.
अगदी किती जवळचं नातेवाईक असू दे, किती चांगले संबंध असू दे, कारण काय होतं की प्रत्येकाचा भरा काकू, प्रत्येकाचा व्हिडिओ असला पाहिजे. व्हिडिओ ओपनिंगचा असल्याशिवाय कुठली वस्तू तुम्हाला नसेल ती मिळणार नाही. ओपनिंगचा प्रत्येकाचा व्हिडिओ असावाच लागतो. त्यामुळे बघा तुम्ही सुद्धा जेव्हा आम्ही बुकिंग करता तेव्हाच आमचा एक मेसेज येतो, आमच्याकडून काही साहित्य राहिलं असेल तर नेक्स्ट ऑर्डरमध्ये मिळेल, पण व्हिडिओ पाहिजे ओपनिंगचा. आणि तुमचा ओपनिंगचा व्हिडिओ आम्हाला पाठवायचा आहे. तुम्ही जसं आम्ही आता ऑर्डर पॅक करताना प्रत्येकाचा व्हिडिओ बनवणं मला शक्य नाही आहे, तर ह्या ताईंचा मी व्हिडिओ बनवलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही सुद्धा एक ओपनिंगचा छान असा व्हिडिओ बनवून आम्हाला पाठवायचा आहे की सगळं पूजा साहित्य तुम्हाला मिळालं आणि सगळ्या कुंचनची विधिवत काकू आपण सेवा करतो की नाही,
हो, सेवा करूनच सगळ्यांची पाठवले जाते. कुणाचाही असं नाही की सेवा केलेली नाहीये.
पण ते हळदी कुंकू आहे ना ते थोडंसं ह्याच्यामध्ये जातं
जाणार ना सगळं हो.
कुरिअरमध्ये, किंवा आता बघा ह्याला रॅपिंग केलं आहे ओंकारने, भरपूर त्याच्यावरती प्रोसेस असते. त्याचबरोबर बघा त्याला बबल पेपर येतं, म्हणजे तुमचं कुंचन अगदी व्यवस्थित घरपोच पोचावा म्हणून त्याच्यावरती भरपूरसं काही काम असतं बरं का आमचं. तर बघा ह्या सगळ्या वस्तू आम्ही तुम्हाला जशा दिल्यात व्हिडिओमधून तसं तुमचाही एक व्हिडिओ पाहिजे ओपनिंगचा,
8, 10. परत रिटर्न आम्ही काउंट करतो प्रत्येक.
काउंट करा. आणि एक ऑर्डर दोन वेळा काउंट होते असं होत नाही, पण असं कधी चुकून होत पण असेल, पण तुमचा व्हिडिओ पाहिजे ओपनिंगचा. प्रत्येकाला सांगते, तुम्ही ओपनिंगचं कुरिअर ओपन करणार आणि त्याच्यानंतर फोटो टाकणार, ही वस्तू आली नाही असा आम्ही विश्वास नाही ठेवू शकत, कारण काही आमचे सुद्धा एक अनुभव आहेत.
ही लिस्ट असते आमची सोबत.
हो, काही लिस्ट असते अशी, हे बघा असं टिक केले.
डबल
आता ताईंचं काय काय ब्रास कुंचन पंचरत्न हे सगळं ताईंचं आहे ना, असं टिक केले काकूनी, असं आमच्याकडे इनवॉइस बिल बनतं तुमचं प्रॉपर, कारण आपली फर्म ही लिगली आहे, सरकार मान्य आहे, आपण प्रत्येक गोष्टीचा GST सरकारला देतो, त्यामुळे हे सगळं काम जे आमचं आहे ते खूप चांगल्या प्रकारे लक्ष देऊन केलं जातं. आणि तुमचीसुद्धा एक जबाबदारी आहे की तुम्हाला जेव्हा कुरिअर मिळतं तेव्हा तुम्हीसुद्धा हे सगळ्या गोष्टी जातीने लक्ष घालून तुम्हीसुद्धा एक ओपनिंगचा व्हिडिओ असायला पाहिजे. असं नाही करायचं की अगोदर व्हिडिओ ओपन, अगोदर कुरिअर ओपन करायचं आणि त्याच्यानंतर फोटो पाठवायचं, तर हे आलंच नाही, आम्ही कसा विश्वास ठेवणार. कारण माझे हे काही चांगले वाईट अनुभव आहेत, कारण खूप जण प्रामाणिक असतात, डबल कुरिअर मिळालं तर ते रिटर्न करतात आणि काही काहींना खूप काही मिळून सुद्धा आलंच नाही म्हणतात, पण त्यांच्या स्टेटसमध्ये बऱ्याचदा आम्हाला दिसलेलं आहे. त्यामुळे आमचेही काही चांगले वाईट अनुभव आहेत, त्यामुळे तुमचा प्रत्येकाचा ओपनिंगचा व्हिडिओ असायला पाहिजे. बघा असं काकू टाकतात त्याच्यामध्ये बांगड्या वगैरे सगळा हा पॅक झाला, कुंचन सेट ताईंनी घेतलेला आहे.
आरतीला चालली आहे.
चालले आज दादा सुद्धा.
तर अशा प्रकारे बघा हे सगळे कुरिअर पॅक होत आहेत. त्याचबरोबर तुम्हाला हे पूजा साहित्य हवं असल्यास नक्की स्वामी मूर्ती आर्टला आहे बघा कुंचन,
आता कुंचन.
कुंचनला बबल रॅप.
दुसरं एक कुंचन. कुंचनची ऑर्डर आम्हाला आज शुक्रवार असल्यामुळं भरपूर ताईंचं बुकिंग असतं, शुक्रवारी मंगळवारचं रोजच असतं आणि आजच्या दिवशी भरपूरशा ताई कुंचन पूजा करतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.